स्पर्धकाला, इतर बाहेरच्या स्पर्धकाला आपल्याला सांगायचं आहे. ज्या होम ग्राउंडचे स्पर्धक जे आहेत त्यांनी पाठीमागेपणा घेऊन चालणार नाही. त्या ठिकाणी ते सरसावले पाहिजे की चला स्पर्धक समोर हजर आहे, आपण गदा तलवार घेऊन जायचं आहे. Sanket Bana toss win.
Nishigandha WhatsApp video.
वा सुंदर. आता ही जुगलबंदी चालू आहे. वा जोरकत चढाई. शेंब्या काढा जरा. माल हा मार हा कर्टीवर बसला पाहिजे.
Hello hello.
वा जोरकत चढाई. गतविजेत्या स्पर्धकासमोर ही लढाई चालू आहे. sailesh naik हे आपल्या विभागातले विजेते, अनेक सामन्यांची मजल विजेते मारलेले असे स्पर्धक या ठिकाणी पहिल्या राऊंडचा सामना खेळतायत संकेत बना च्या समोर. पंच लवकरात लवकर चांगला डिसिजन द्यायचा आहे, म्हणजे स्पर्धकाला कुठलंही मनामध्ये दुःख होणार नाहीये.
कॉल येतात.
कारण का मनामध्ये दुःख झाले की ते अंतर्मनात उतरतात आणि त्याच्यानंतर त्याच्या शरीराच्या भावना जागरूक होतात. अशा रीतीने बनांचा एक नारळ बाद झाला. sailesh naik यांनी मजल मारली. वा जोरकत चढाई. फटक्याला ताकद आहे मात्र. वा अशा रीतीने मजलच्या दिशेने. वा सुंदर. जोरकत चढाई.
एक नारळ शैलेश नाईकचा बाद केला तो संकेत बाना याने. पाहूया. पुढे घ्या. पंचांनी लक्ष द्यायचं आहे. स्टेजला जागा कमी आहे. या ठिकाणी दोन दोन सामने पण खेळवण्यात एवढा स्टेज मोठा आहे. तरी सध्या तो स्पर्धक जो खेळाडू आहे तो मागे पुढे होत आहे. संकेत बना. दुसरा नारळ. चार नारळ शिल्लक आहेत. वा. अशा रीतीने चार नारळ घेऊन sailesh naik पुढे गेलेले आहेत.
एक वाजता दोन वाजता बरा वाटलं त्यांना गंगा जेवण.